आजची घटना आहे सातारा पोलिसांची, म्हणजेच म्हसवड पोलिसांच्या तत्परतेची. एक खून होतो, खुनी पुरावा मिटवण्याचा प्रयत्न करतो, पण डेड बॉडी सापडते आणि पुढच्या केवळ 5 तासामध्ये म्हसवडचे पोलीस त्या खुन्याला पकडतात आणि हत्येचा पर्दाफाश करतात. सातारा जिल्ह्यातला माण तालुका आहे. माण तालुक्यातलं म्हसवड पोलीस ठाणं आहे. त्या हद्दीमधलं मसाईवाडी हा भाग आहे. त्या ठिकाणचं नागोबा मंदिर, पाणवण हा परिसर आहे. त्या ठिकाणचा एक कच्चा रस्ता आहे. तर त्या बाजूला विजय सिन्हा यांची जमीन आहे. त्या ठिकाणी त्यांची एक विहीर आहे आणि त्या विहिरीमध्ये एक मृतदेह पाण्यामध्ये तरंगत होता. आता हे गावकऱ्यांनी बघितलं, त्यानंतर ते पोलिसांना कळवलं. पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. नंतर ती बॉडी बाहेर काढली. मृतदेह जो आहे तो कुजलेल्या अवस्थेमध्ये होता आणि त्या मृतदेहाला 25 ते 30 किलो वजनाचा असा दगड बांधलेला होता आणि वीजवाहक तार जी असते त्या तारेनं ते गुंडाळलेलं होतं, बांधलेलं होतं. शरीरावरती जखमा वगैरे होता. आता मृतदेह बाहेर काढला, पोलिसांनी पंचनामा वगैरे केला. मयत व्यक्तीच्या उजव्या हातावरती इंग्रजीमध्ये समाधान हे नाव लिहिलेलं होतं किंवा गोंदवलेलं होतं आणि डाव्या हातावरती मराठीमध्ये आई बाबा असं गोंदवलेलं होतं. म्हसवड पोलिसांनी बॉडी ताब्यात घेतलेली आहे, पोस्टमार्टमसाठी पाठवलेली आहे. मयत व्यक्तीचे फोटो सोशल मीडियावरती त्यांनी व्हायरल केले, म्हणजे इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सॲप असेल, तर या ठिकाणी प्रसारित झाले आणि त्यानंतर काही काळातच मयत व्यक्तीची ओळख पटली. तर राशी नाव आहे, राशी उर्फ राहुल घुटुकडे हे नाव आहे असं समोर आलं. त्यानंतर पोलिसांच्या तपासाची चक्र गरागरा फिरायला लागली. नातेवाईक मंडळी यांच्याकडे पोलिसांनी चौकशी केली. आता ओळख पटल्यानंतर नातेवाईकांपर्यंत पोहोचले, घरच्यांपर्यंत पोहोचले. मग आता कोणाची दुश्मनी आहे का, कोणाशी वाद आहे का वगैरे माहिती घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर मयत राशी यांच्या हातावरती म्हणजे जे गोंदलेलं नाव होतं ते नाव लोकांना दाखवलं. आता आईबाबा तर आपण समजू शकतो, समाधान हे नाव होतं. आता हे ऐकल्यानंतर जेव्हा माहिती घेतली त्यावेळेस समाधान हे नाव राशी यांच्या प्रियकराचं आहे असं समजलं. आता ते समजल्यानंतर पोलिसांनी मग समाधान कोण आहे, तो कुठं राहतो, काय राहतो याची माहिती घेतली. समाधान विलास चव्हाण असं नाव समोर आलं. तो दिवड या गावामध्ये राहतोय हेही कळलं आणि आता तो त्या शेतामध्ये काम करतोय ही माहिती मिळाल्यानंतर पोलीस तिथं पोहोचले. त्यांनी सापळा रचला आणि त्या समाधानला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर चौकशीला सुरुवात होते. उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. मग पोलीस नेहमीप्रमाणे त्यांचा खाक्या दाखवतात आणि धक्कादायक खुलासा होतो. तर यानंच राशी उर्फ राहुल घुटुकडे यांची हत्या केल्याचं उघड होतं. राशी उर्फ राहुल अजिनाथ घुटुकडे हा एक तृतीयपंथी तरुण होता आणि यालाच राशी असं म्हटलं जातं.
तर राशी जी आहे ती सातारामधील माण तालुक्यातील मोठेवाडी या भागामध्ये राहत होती आणि याच दरम्यान तिची ओळख समाधान विलास चव्हाण याच्याबरोबर ती झालेली होती. समाधान हा दिवडमध्ये राहणारा होता. दोघांची चांगली मैत्री झाली, नंतर दोघांचे प्रेमसंबंध सुरू झाले होते. काही काळ हे सगळं चालू होतं आणि हे सगळं चालू असताना राशी जी आहे ती त्याच्यावर जीवापाड प्रेम करत होती. याच्यासाठी स्वतःच्या हातावरती त्याचं नाव नोंदवून घेतलेलं होतं. राशीच्या मनामध्ये समाधान होता आणि तोच आपला जीवनसाथी असावा असं तिला वाटत होतं. राशीला समाधानबरोबर ती लग्न करायचं होतं. आता सुरुवातीला समाधाननं लग्नाचं वचन वगैरे दिलं, नंतर ह्यांच्यामध्ये जवळीक वगैरे निर्माण झाली, पण नंतर मात्र लग्नाचा विषय तो टाळायला लागला होता. राशी सतत त्याच्याकडे तगादा लावत होती की आपण लग्न करू, लग्न करू. समाधान मात्र तयार होत नव्हता किंवा तो टाळाटाळ करत होता. आता समाधानला असा प्रश्न पडला होता की ही तर तृतीयपंथी आहे आणि आपण लग्न कसं करायचं, आणि त्याच्यामध्येच अगोदरच याचं लग्न झालेलं होतं आणि त्यामुळे मग तिला टाळत होता आणि ती मात्र याचा पाठ सोडत नव्हती, याची साथ सोडत नव्हती आणि हा सतत तगादा लावल्यामुळे हा कंटाळला होता आणि मग त्यानं राशीचा काटा काढण्याचं ठरवलेलं होतं. तिला कायमचं रस्त्यामधून कट करायचा असा प्लॅन यानं केला होता. आणि साधारणपणे घटना घडली त्याच्या अगोदर 4-5 दिवसापूर्वी म्हणजे 10 सप्टेंबरच्या आसपास त्यानं म्हणजे समाधाननं राशीला म्हसवडमधील मेगासिटीच्या भागामध्ये त्याजवळ तिथं बोलवलं आणि राशी देखील संध्याकाळी साधारण 8च्या सुमारास तिथं भेटायला गेली. त्यानंतर दोघांचं बोलणं चालणं झालं. त्यावेळेस लग्नावरून पुन्हा वाद झाले, पुन्हा भांडणं झाले आणि आजूबाजूला त्यावेळेस कोणी नव्हतं. त्यामुळे समाधाननं राशीचा गळा जो आहे तो तिच्याच साडीनं आवळला आणि गळा घट्ट आवळला, त्यामुळे ती बेशुद्ध पडली आणि यानं तिचा खून केला. खून झाल्यानंतर मग त्यानं ती मृत झाली हे कन्फर्म केलं आणि त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी बाजूची विहीर होती, त्या विहिरीमध्ये बॉडी टाकली, पण टाकताना विद्युत वायर जी आहे त्याला भला मोठा दगड गुंडाळला आणि तिला गुंडाळलं म्हणजे जेणेकरून ती बॉडी वरती येणार नाही अशा पद्धतीनं ती बॉडी टाकली. त्याला असं वाटलं की आपण पुरावा नष्ट केला आणि समाधान चव्हाण तिथून पसार झाला. साधारण 4-5 दिवसानंतर बॉडी कुजली आणि मृतदेह फुगला आणि पाण्यावर तरंगायला लागला. त्यानंतर तो ग्रामस्थांना दिसला आणि हत्येची बाब जी आहे ती समोर आली आणि पुढच्या अवघ्या 5 तासामध्ये पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाचा उलगडा केलेला होता. तर ही आणि अशा पद्धतीच्या अनेक घटना आपण ऐकतो, वाचतो. त्याच्यामध्ये एखादी व्यक्ती तृतीयपंथी असते आणि त्या तृतीयपंथीयाचं एखाद्या तरुणावरती प्रेम असतं आणि लग्नाचं आमिष दाखवलं जातं की आपण लग्न करूया वगैरे, किंवा लग्नाचा तगादा होतो. त्याच्यानंतर मग काही ब्लॅकमेलिंग होतं किंवा अजून बऱ्याच काही गोष्टी होतात आणि त्याच्यामधून खून घडतात. अशाही पाठीमागं आपण अनेक शेकडो घटना बघितलेल्या होत्या. आता याच्यामध्ये जे होणारे खून आहेत किंवा याच्यामध्ये जाणारे बळी आहेत ते आपण थांबवू शकतो का?
तर आपण थोडंसं एक वेगळ्या विषयावरती बोलू आणि तो म्हणजे तृतीयपंथी. म्हणजेच आता बऱ्याच वेळा तो काही लोकं तर विनोदाचा विषय ठेवतात किंवा हिजडा, तर एखादी शिवी दिल्यासारखं लोकं हे वापरतात. म्हणजे रस्त्यावरती पैसे मागणं, लोकांना अडवून पैसे घेणं, देहविक्री करणं, एवढीच ओळख फक्त काही लोकांच्या समोर येते. पण तृतीयपंथी एवढंच अशाच पद्धतीचं जीवन जगतात का? तर नाही. लक्षात घ्या की आपण आपली मानसिकता बदलली पाहिजे. जी लोकं रस्त्यावरती येऊन म्हणजे काही चार पैसे मागतात किंवा वेगळे काही गोष्टी करतात, तर याचा अर्थ सगळी लोकं तशीच आहेत असं नसतं. आणि बऱ्याच वेळा काय होतं की पर्याय नसल्यामुळे त्या लोकांना या गोष्टी कराव्या लागतात. ज्यावेळेस माणसाला माणूस म्हटलं जाईल ना आणि माणसाला माणूस म्हणायची लाज वाटणार नाही, त्यावेळेस खरी माणसं माणसामध्ये येऊ शकतात. पण आपल्याकडे काय झालं आहे, एकतर माणसा माणसामध्ये भेद आहेत, भाषामध्ये भेद आहेत, प्रांतामध्ये भेद आहेत आणि त्याच्यामध्ये आता हा तृतीयपंथी, हा स्त्री, ही पुरुष अशा पद्धतीचे सुद्धा भेद झालेले आहेत. तर अशा पद्धतीनं एक विचित्र आणि दुर्दैवी घटना समोर आली होती. तर तुम्ही समजा या परिसरातील असाल, तुम्हाला जर याबद्दलची काही माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा आणि या प्रकरणात धडा काय मिळतो हे सुद्धा तुम्हीच कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.